हॅलो, नमस्कार. मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी तर जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत आहेत, तर सगळ्यांना मला सांगायला आवडेल की आपल्या या चॅनलवरती छान छान रेसिपीज दाखवल्या जातात. त्याचबरोबर केसांची काळजी कशी घ्यायची, चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची या संदर्भातील DIY रेमेडीजसुद्धा शेअर केले जातात. आणि जर का मी कुठे बाहेर जाणार असेल, नवीन प्लेस एक्सप्लोअर करत असेल, त्या संदर्भातील ट्रॅव्हल ब्लॉग किंवा food ब्लॉग ते सुद्धा मी शेअर करत असते. बेसिकली मला जे आवडतं, जे जमतं ते सगळं तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तुम्हाला यापैकी कोणत्याही टॉपिकमध्ये थोडा तरी इंटरेस्ट असेल आणि अजून तुम्ही माझा चॅनल पाहताय पण सबस्क्राईब केलं नाही तर प्लीज do consider subscribing. आणि ज्या सबस्क्रायबर्सने ऑलरेडी सबस्क्राईब केलं त्या सगळ्यांना thank you so much. त्याचबरोबर माझं फेसबुक पेजसुद्धा आहे, त्याचसोबत माझं फेसबुक पेज पण आहे आणि त्याचं नावसुद्धा Anagha'sVlogs आहे. सो तिकडे सुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. आजच्या व्हिडिओबद्दल बोलायचं झालं तर आजचा व्हिडिओ एक रेसिपीवाला व्हिडिओ आहे. आजची जी recipe आहे ना ती सुद्धा उन्हाळ्यामध्ये आपण त्याला जास्त प्रिफर करतो अशीच recipe आहे. याआधी मी तुमच्यासोबत ज्वारीची आंबील कशी करायची ही मी recipe शेअर केली होती आणि त्या रेसिपीला तुमचा सर्वांकडून खूप चांगला रिस्पॉन्स आला, त्यासाठी पुन्हा एकदा thank you so much. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत लस्सी कशी बनवायची ते शेअर करणार आहे. पण येस, लस्सी जी मी बनवणार आहे ना, हा जो पूर्ण जो प्रोसेस आहे ना, म्हणजे दही लावण्यापासून ते लस्सी बनवण्यापर्यंत हे सगळा प्रोसेस मी स्टेप बाय स्टेप तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे अगदी आपण घरी मार्केटमधून जसं आणतो तसं घट्टसर दही कसं बनवायचं, तर ह्यापासून मी जे सुरुवात करणार आहे ते लस्सीमध्ये आपण पुढे जाऊन कसे फ्लेवर्स ॲड करू शकतो हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता फार वेळ न घालवता चला जाऊयात आपल्या किचनमध्ये. Let's get started.
तर लस्सी बनवायसाठी मी जसं मगाशी म्हटलं तसं स्टेप बाय स्टेप आपण सगळे प्रोसेस करणार आहोत. तर सगळ्यात आधी तर मी इथे दूध जे आहे ते मी गरम करून घेते. तर इकडे मी फुल फॅट क्रीम दूध घेतलेलं आहे, त्यामुळे लस्सी जी आपली आहे ती मस्त अशी मलाईदार बनणार आहे. इथे मी दूध हे गरम करायला ठेवलेलं आहे आणि ह्याला मस्त अशी आपल्याला छान पद्धतीने उकळी आणून द्यायची आहे. आणि ही जी उकळी आल्यानंतरसुद्धा आपल्याला 3 ते 4 मिनटं हे दूध असं उकळून घ्यायचं आहे. त्याने काय होतं की आपली जी मलाई आहे ना ती खूप छान अशी दाटसर अशी येणार आहे, जी आपल्याला पुढे लस्सी बनवायला खूप उपयुक्त होणार आहे. तर अशा पद्धतीने मी इथे दूध गरम करून घेतलेलं आहे आणि आता ह्याला छान थंड होईपर्यंत आपण नॉर्मल टेम्परेचरवरती ठेवूयात. तर आता आपण बघू शकतो की आपलं जे दूध आहे ते बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. मी एकदा चेक करून घेते. तर येस, मी व्यवस्थित असं आपलं बोट जे आहे ते मी दुधामध्ये घालून पाहिलेलं आहे आणि दूध एकदम कोमट आहे.
तर ह्या स्टेजला आपल्याला आता विरजण लावून घ्यायचं आहे. तर ही जी साय तुम्ही बघू शकता, जी दाटसर सायवरती जमा झालेली आहे तिला आपल्याला डिस्टर्ब नाही करायचं आहे. तर एका साईडला करून जे माझ्याकडे आता इथे दही आहे, एक वाटी दही घेतलेलं आहे, ते दही मी जी साय आहे ना ती अशी साईडला करून त्याच्या मध्ये मध्ये सोडणार आहे. म्हणजे जे आपलं दही आहे ना ते एकदम दाटसर घट्ट असं लागणार आहे. तर अशा पद्धतीने ही साय आहे ती बाजूला मी एका साईडला करते आणि मग ही जी आपलं जे दही आहे ना ते मी लावते. तर हे दहीसुद्धा मी घरात लावलेलंच आहे. अशा पद्धतीने जर का तुम्ही दही लावलत ना तर अगदी मार्केटमध्ये कसं दही मिळतं त्या पद्धतीने दही लागतं, म्हणजे अगदी त्याच्या घट्टसर अशा वड्या पडतात, एवढं घट्ट असं दही लागतं. तर इथे मी सगळ्या साईडने जे आहे ना दही साईडला सोडून घेते. तर ह्या वेळेस मी प्रत्येक वेळेस ती जी साय आहे ती अशी साईडला करून घेते, तर साईच्या मध्ये मी टाकत नाही आहे दही. आणि असं सगळ्या बाजूने साईडला करून मी दही, माझं जे एक वाटी दही होतं ते मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि एकदम हलक्या हाताने जे आहे ना ते असं साईडने असं मिक्स करून घेते. आणि बस आपल्याला जास्त ते जी साय आहे त्याला हलवायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने मिक्स करून झाल्यावरती मी हे जे आपलं मिश्रण आहे ते झाकून ठेवणार आहे. मग आपलं जे दही आहे ते जमायला साधारणतः एक 7 ते 8 तास लागणार आहेत. तर 7 ते 8 तास एका गरम ठिकाणी किंवा एकदम नॉर्मल ड्राय जागेवरती हे आपण ठेवणार आहोत छानपैकी आपलं दही लागण्यासाठी. आता 7 ते 8 तास झालेले आहेत आणि आपण चेक करून बघूया की आपलं दही लागलं आहे का. तर येस, तुम्ही बघू शकता एकदम घट्टसर दाट असं आपलं दही लागलेलं आहे. मस्त असं आपलं दही लागलेलं आहे. तर असं चेक करून बघितलं मी तर बघा कुठेही पाणी वगैरे काही सुटलेलं नाही, एकदम घट्ट असं दही लागलेलं आहे. तर ही जी वरची साय आहे ना तीसुद्धा मस्त अशी जमलेली आहे. तुम्ही बघू शकता जी आपण साय अजिबात हलवली नव्हती तर त्याचा लेअरसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आलेला आहे. तर आता मी काय करणार आहे, लस्सी बनवण्याच्या अगोदर ना ही जी साय आहे ना ती जी वरची जी साय आहे ती मी काढून घेते. ह्याचा वापर आहे ना तो आपण नंतर करणारच आहोत. तर अशा पद्धतीने मी थोडीशी जी साय आहे, दाटसर जी साय वरती आलेली आहे ती मी काढून घेते. तर ती मी एक काढून एका साईडला एका प्लेटमध्ये ठेवलेली आहे. एवढी जी साय आहे, एवढी जी मलाई आहे ती पुरेसी आहे मला. सो आता जे आपलं दही छान असं जे घट्टसर दही आहे त्याच्यामध्ये आपण आता लस्सी बनवायला घेऊयात. मी 3 ते 4 चमचे साखर आहे ना ती मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. पिठी साखर आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर का गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही अजून थोडी साखर ॲड करू शकता. तर मी आता ही साखर त्याच्यामध्ये मिक्स केलेली आहे व्यवस्थित पद्धतीने. छान अशी आपली साखर त्याच्यामध्ये मिक्स झाली की मग आपण जे ताक बनवतो ना त्याच रवीने मी हे घुसळून घेणार आहे.
बरेच जण ना मिक्सरमध्ये सुद्धा लस्सी बनवतात, मिक्सरमध्ये सुद्धा हे सगळं मिश्रण लावून मिक्स करून घेतात, तर तशीसुद्धा लस्सी बनते. पण मला पर्सनली हे अशी घुसळून घेतलेली लस्सी आहे ना ती फार आवडते आणि हे घुसळून घेतल्यामुळे ना या लस्सीला ना एक वेगळीच टेस्ट येते. तर आता तुम्हाला इथे फार चिल्ड अशी लस्सी हवी असेल किंवा तुमच्याकडे फार वेळ नसेल तर ह्या स्टेजला तुम्ही आईस क्यूबसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि सगळं हे व्यवस्थित असं घुसळून घेऊ शकता. पण मी काय करणार आहे ना, मी लस्सी थोडा वेळ फ्रीजमध्ये सेट होण्याकरता ठेवू शकते, कारण आता माझ्याकडे वेळ आहे. तर अशा पद्धतीने मी हे घुसळून घेते लस्सी. तर हे बघा, आपल्याला ना लस्सी एकदम छानपैकी घुसळून घ्यायची. जितक्या चांगल्या पद्धतीने आपण घुसळून घेऊ ना तितकीच कमाल आपली लस्सी होणार आहे. तर थोडा वेळ आपल्याला नक्कीच द्यावा लागेल, पण जो रिझल्ट आहे तो अमेझिंग असणार आहे. तर अशा पद्धतीने मी इथे लस्सी जी आहे ती मस्त अशी घुसळून घेते. आता तुम्ही बघू शकता आपली लस्सी जी आहे ती तयार झालेली आहे, टेक्स्चर चेंज झालेलं आहे. तर ह्याचा जर का आपण थिकनेस बघितला तर तो सुद्धा अगदी परफेक्ट आहे, म्हणजे जसं आपलं मार्केटमध्ये मिळतं ना तशा पद्धतीने जाडसर अशी आपली लस्सी तयार झालेली आहे. ही आहे आपली बेसिक प्लेन लस्सी. तर ह्यामध्ये तुम्हाला जो फ्लेवर आवडतो तो तुम्ही ॲड करू शकता. जसं की जर का तुम्हाला साखरेऐवजी रोज सिरप घालायचं असेल तर रोज लस्सी तयार होईल, किंवा त्याच्यामध्ये मँगोचा पल्प घालायचा असेल तर मँगो लस्सी तयार होते, चॉकलेट सिरप घालायचं असेल तर चॉकलेट लस्सीसुद्धा तयार होते, किंवा थोडासा केशर घालायचं असेल तर केशर लस्सीसुद्धा तयार होते, बदाम घालू शकता म्हणजे बदाम लस्सी तयार होते. बेसिकली आपला जो लस्सीचा बेस आहे तो तयार आहे आणि यामध्ये आपण आपल्या पद्धतीचे, आपल्या आवडीची, आपल्या फ्लेवरची कोणतीही लस्सी बनवू शकतो.
आता इथे माझ्याकडे कुल्लड ग्लास आहेत ना ते आहेत, सो त्यामध्येच मी लस्सी काढून घेणार आहे. सो आपली शाही कुल्लड मलाईदार लस्सी आहे ती तयार होणार आहे आणि मग मी थोडा वेळ फ्रीजमध्ये जे आहे ते सेट करायला ठेवणार आहे. आता इथे सुरुवातीला मी जी मलाई काढलेली आठवते, तर येस, ती मलाईचा वापर आता आपण करणार आहोत. तर मी एक एक चमचा मलाई जी आहे ती या ग्लासमध्ये वरून सोडणार आहे, म्हणजेच आपली मस्त मलाईदार लस्सी जी आहे ती तयार होणार आहे.
अँड येस, आता फ्लेवरचं म्हणाल तर माझ्याकडे ड्रायफ्रूट्स आहेत, सो मी आता ते घालून मस्त अशी शाही मलाईदार लस्सी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे काजू आहेत त्याची कापं करून घेतलेली आहेत, बदाम आहेत त्याचीसुद्धा बारीक कापं करून घेतलेली आहेत आणि ती आपल्या लस्सीवरती जी आहे ती मी मस्त अशी गार्निश करून घेते. तर अशा पद्धतीने आपली जी शाही कुल्हड लस्सी आहे ती तयार होते. अँड येस, केसरसुद्धा माझ्याकडे आहे, सो लास्टला मी थोडंसं केसर वरून त्याच्यामध्ये मिक्स करते. तर अशा पद्धतीने आपली शाही कुल्हड मलाईदार लस्सी तयार आहे. तर येस, या उन्हाळ्यामध्ये ही मलाईदार लस्सी recipe तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा जो काही फीडबॅक असेल तो मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही recipe बघितली त्याबद्दल thank you so much. And yes, recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.